मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अप्पाचा विषय लय हार्ड आहे हे गाणं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर या गाण्यावर रील शूट करून आपला व्हिडिओ शेअर करताना दिसत आहे. या ट्रेंडिंग गाण्याच्या अगदी चिमुकल्यासह वयोवृद्ध माणसांनी आपला स्वॅग दाखवायला मागे पुढे पाहत नाही. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये हे आप्पा आहेत तरी कोण हे कळलं आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या या ट्रेंडिंग गाण्यावर आता आजोबांनी एक रील तुफान व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओत एक आजोबा बाईक चालवताना दिसत आहेत. आता तुम्ही म्हणाल यात काय नवीन, पण या बाईकवर आजोबा एका श्वानाला फिरवत आहे. हा श्वान त्यांच्या मागच्या सीटवर निर्भीडपणे उभा आहे. पांढरा सदरा टोपी घालून हे आजोबा श्वानबरोबर डबल सीट आपला प्रवास करतायत. व्हायरल झालेला हा व्हिडिओ मराठी इपिक या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. आप्पाचा हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेकांनी यावर कमेंट करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं आहे, आप्पा खूपच डेंजर आहेत. तर एका दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, आप्पा म्हणजे नांदखुळा अशी कमेंट केली आहे. तर एक जण म्हणाला, वा शेवटी सापडलेच खरेखुरे आप्पा. दरम्यान याआधीही सोशल मीडियावर अशी अनेक गाणी व्हायरल झाली आहेत. त्यात तांबडी चांबडी चमकते उन्हात हे गाणं देखील नुकतंच व्हायरल झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याही काही प्रतिक्रिया असतील या आप्पांबद्दल तर आपणही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.